शेंडी गावातली एक महिला मीटिंगला आली, सरपंच महिला, गावबंदी. अरे गावबंदी.
दत्त बळीराम शिंदे, शेंडी या गावचा रहिवासी असून मी माळी OBC या समाजाचा बांधव आहे. शेंडी या गावामध्ये मराठा समाज व OBC समाज या दोन्ही समाजामध्ये काही तेढ निर्माण नाही किंवा वादविवाद नाही आहे आणि कोणत्याही राजकीय नेत्यांना शेंडी या गावात बंदी घातलेली नाही. सर्व मराठा समाज व OBC समाज हे सर्व गुण्यागोविंदाने एकत्र राहतात.
कॅटेगरीचा असून शेंडी गावचा रहिवासी आहे. सध्याला जो आरक्षणाचा मुद्दा चालू आहे माळी आणि मराठा समाजाचा, तर आमच्या गावात कोणत्याही प्रकारच्या अशी एकमेकांबद्दल नाही का द्वेषाची भूमिका किंवा काहीच नाहीये. आणि आमच्या सरपंचांना म्हणजे मॅडमला जे Chagan Bhujbal साहेब म्हणतात का गावबंदी, तशी कोणत्याही प्रकारची गावबंदी नाहीये. मॅडम व्यवस्थित सगळ्या गावात हिंडतात, ग्रामपंचायतीचं काम करतात, नगरला जातात, सगळीकडे जातात.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.